ज्यांनी लोकसंख्या शिक्षण घेतलं त्यांनी हम दो हमारे दो पासून हमारा बजाय हमारा एक असं काही केलेलं नाही. किंवा तुम्ही सगळ्या मेट्रो सिटीजमध्ये जा, भारतामध्ये मेट्रो सिटीजमध्ये आता डिंक फॅमिली झालेली आहे. तुम्ही चेन्नईला जा, बेंगलोरला जा, मुंबईला जा, पुण्याला जा, कलकत्त्याला जा, मेट्रो सिटीज म्हणजे मोठे शहर, महानगर, तिथे डिंक फॅमिली आहे. डिंक फॅमिली म्हणजे double income no kid, double income no kid म्हणजे नवरा बायको दोघं मिळवतात पण बाळ नाही, पाळणा हलणार नाही. म्हणजे लोकसंख्या नियंत्रणाचा विचार सुशिक्षित वर्गांमध्ये एका टोकापर्यंत आलेला आहे. अशिक्षित वर्गामध्ये मात्र तितकी जागृती आलेली नाही. शिक्षण आणि जग बघितल्यामुळे त्यांना कळालं की जीवनाच्या सुखाचा शोध first joy and then boy असा आहे की पहिल्यांदा आनंदी जीवन जगावं आणि मग नंतर मुलाबाळांचा विचार करा, असं जगातल्या शिक्षणाने त्यांना शिकवलं. आपल्याकडे लग्न झालं की वर्षात विचारतात काय विशेष आहे का, पहिल्याच वर्षी, अरे जरा 2-4 वर्ष मजा करू दे, फिरू दे, जग बघू दे. नाही, असं जगाने पाळणा लांबवलेलं आहे हळूहळू. त्यामुळे जगाची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. आपण पाळणा लांबवण्याचा विचार पण करत नाही. असं शिक्षण म्हणजे मी तुम्हाला इतकी उदाहरणं सांगेन की तुम्ही दमाल ऐकू. ते दमाल अशा अर्थाने की आपले प्रश्न मित्रांनो छोटी छोटी इतके आहेत. मी असं म्हणतो, India is a micro problem country. आपल्यातले छोटे छोटे इतके प्रश्न आहेत, अगणित प्रश्न आहेत आपले. अगणित प्रश्न म्हणजे की मुलींनी काय घालावं, मुलींनी काय घालावं, मुलींनी ठरवा ना, पुरुष कोण ठरवणार? आणि घालावं का न घालावं तिचा प्रश्न आहे. तिनं न घातलं तरी स्वीकारलं पाहिजे. जगामध्ये न्यूड सोसायटी आलेली आहे. असं आपण उघड्या डोळ्यानं, तुम्ही न्यूड व्हा असं माझं म्हणणं नाही आहे, पण जग स्वातंत्र्याच्या एका टोकावर जाऊन उभं आहे आणि आपण स्वातंत्र्याच्या दुसऱ्या टोकावर उभे आहोत. शिक्षणाने तुम्हाला स्वतंत्र केलं पाहिजे. शिक्षणाने तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण केले पाहिजे. शिक्षणाने तुमच्यात मूल्यवत्ता आली पाहिजे. खोटं नाही बोलणार, सरांना सांगेन मी नाही आज गृहपाठ केला, उद्या आणतो. खोटं नाही सांगणार, माझी वही विसरली वगैरे.